जेहुर येथे हरिनाम भक्त पारायण महाराज सचिन ढोले आळंदीकर यांच्या कालेच्या कीर्तनाने अखंड सप्ताहाची सांगता. कन्नड तालुक्यातील जेहूर येथील अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची आज हरिभक्त पारायण सचिन महाराज ढोले यांच्या काल्याच्या कीर्तनाने आज रविवार रोजी सांगता झाली. काल सायंकाळी ज्ञानेश्वरी पारायण गाथा समाप्तीनंतर गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. रात्री 9 वाजता शिवांजलीताई जरांगे यांच्या कीर्तनानंतर सकाळी हरिभक्त पारायण सचिन महाराज ढोले यांचं कीर्तन झाले. यावेळी ढोले महाराजांनी भगवान श्रीकृष्णाने केलेल्या गोपाल लीलांचं कथन केलं. त्यानंतर आई वडिलांना जीव लावा, आजच्या तरुणांनी व्यसनमुक्त राहावे, हरिभक्त पारायण अरुण महाराज घुले, दादा महाराज घुले, वाल्मिक अप्पा आडगावकर, दिनकर बापू, सुदाम महाराज बोरगावकर, बाळासाहेब पवार, बाबासाहेब पवार, ज्ञानेश्वर पवार, सचिन म्हस्के, बबलू दवंगे आदींनी साथ दिली. तर सप्ताह कमिटीचे आप्पा पवार, भगवान जाधव, सीताराम शिंदे, ओमकार महाराज, सौरभ महाराज आदींसह गावातील नागरिकांनी सप्ताह यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोठे परिश्रम घेतले. NEWS 91 Marathi साठी सोमनाथ पवार, कन्नड.
याडी तारो मूर्ती सरी, सारी जगेम मूर्ती छेनी। याडी तारो मूर्ती सरी, सारी जगेम मूर्ती छेनी। अनमोल जन्म दिनी ग याडी तारो उपकारो फिटवाळो कोनी। अनमोल जन्म दिनी ग याडी तारो उपकारो फिटवाळो कोनी। नादानपणेम गोदेम तार, नादानपणेम गोदेम तार, ए तो दवताना, अमृतो सरी ग याडी पराई तू पाना। तारे उपकारेरो आसो तोड जगेम छेनी। अनमोल जन्म दिनी ग याडी तारो उपकारो फिटवाळो कोनी। अनमोल जन्म दिनी ग याडी तारो उपकारो फिटवाळो कोनी। शाळे माईती आऊ जनम, शाळे माईती आऊ जनम, वाट तू दिखती मार, घणो तारो प्रेम याडी अपरंपार। हरद आवच तार, असो दैवत जगेम छेनी। अनमोल जन्म दिनी ग याडी तारो उपकार फिटवाळो कोनी। आई तुझ्या मूर्ती भारी, या जगात मूर्ती नाही। अनमोल जन्म दिला ग आई, उपकार फिटणार नाही। अनमोल जन्म दिनी ग याडी तारो उपकार फिटवाळो कोनी। उपकार फिटवाळो कोनी।
पवार फिटवाळो कोनी. शोधू कुठार, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या वळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा, माझ्या शिवबा. तरुणांनो, छत्रपतींना डोक्यावरती घेऊ नका, त्यांच्या विचारांना त्या ठिकाणी फॉलो करा त्यांच्या. नाहीतर काय, बोथट पुतळे पतापतावरती, ही थोरांची विटंबना. कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांज गोडवे गाऊ नका. अर्थात देवावरती विश्वास ठेवा, विश्वास. याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी. ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, तेरा साथ निभाएगा.